Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. कोणत्याही कुटुंबातील तक्रार आली तर समुपदेशानं सोडवण्यासाठी प्रयत्न असतो. कुटुंबात संवाद घडवून आणणं हे आमचं काम आहे. या कुटुंबाला देखील एकत्र आणण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र चार्जशीट दाखल करण्यात दिरंगाई झाल्यानं ही दिरंगाई कोणामुळे झाली याचं पत्र मी मुख्यमंत्र्यांना दिलं आहे, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. पाहुयात.
याच्यामध्ये मला आपल्या माध्यमातून यापूर्वी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं फार सविस्तर दिलेली आहेत, पण तरी सुद्धा मला आवर्जून सांगायचं आहे, 6/11/2024 ला एकाच कुटुंबातल्या नंदेची भाऊजाईच्या विरोधात आणि भाऊजाईची नंदेच्या विरोधात तक्रार ही आयोगाला आली होती. 7 तारखेला आम्ही त्या दोन्ही तक्रारी संबंधित पोलीस स्टेशन म्हणजे बावधन पोलीस स्टेशनला पाठवल्या, त्याच्यावरती FIR दाखल झाल्या. आणि मी यापूर्वी मनोगतामध्ये सांगितलं की आयोगाची भूमिका असते आणि माझ्या अगोदर पोलीस उपायुक्तांनी देखील सांगितलं की कोणत्याही कुटुंबातली तक्रार आली तर ती सामोपचाराने समुपदेशाने मिटवणं याकडे आमचा कल असतो, कारण की कुटुंब हा समाजाचा पाया आहे आणि कुटुंब एकत्रित करण्यासाठी त्यांच्यामध्ये समेट घडवून आणणं, कुटुंबाची चर्चा करणं, संवाद घडवून आणणं, त्यांच्यामधले गैरसमज दूर करणं यासाठी खऱ्या अर्थानं कायद्याच्या तरतुदीमधले 3 काउन्सिलिंग होणं हे फार गरजेचं असतं आणि हा नियमावली पद्धतीने हे भरोसा सेल काम करत असतं. त्याच्यामुळे या प्रक्रियेमध्ये सुद्धा त्या पद्धतीने कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न हा पोलिसांच्या माध्यमातून झाला होता. पण याच्यामध्ये चार्जशीट दाखल करत असताना पोलिसांकडून जी दिरंगाई झाली त्याच्यासाठी मी स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना पत्र पाठवून यामध्ये दिरंगाई कोणामुळे झाली याची चौकशी व्हावी असं पत्र हे मुख्यमंत्री महोदयांना दिलं. मला बऱ्याच वेळा असं वाटतं, आता आम्ही या जिल्ह्यामध्ये आलो तर इथलं जे भरोसा सेल असेल, ते महिला केंद्र असतात, तर बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होतो की हे आयोग आहे. खरं तर त्या तक्रारी त्यांनी स्थानिक पातळीवरती केलेल्या आहेत आणि माझ्या माहितीनुसार, माझ्या आयोगाने दिलेल्या माहितीनुसार परिणय फुकेंच्या संदर्भातली कोणतीही तक्रार आयोगाला नव्हती. पण तरी सुद्धा प्रसार माध्यमांमधून आम्हाला जो व्हिडिओ प्राप्त झाला गेल्या 4-5 दिवसापूर्वी, त्याच्यावरती सुद्धा आम्ही पत्र लिहून नागपूर आयुक्तांना पाठवलंय आणि पोलीस आयुक्तांना सांगितलंय की या संदर्भामध्ये आपण काय केलंय ते आम्हाला कळवावं. माझ्या आयोग कार्यालयामधूनही संबंधित पीडित महिलेचा जो नंबर होता त्याच्यावरती 4 ते 5 वेळा कॉल केला गेला, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की ज्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या नाहीयेत त्या आम्हाला माहिती असण्याचं कारण नाही. पण म्हणून मला आवर्जून सांगायचं, ज्या तक्रारदारांनी तक्रारी केलेल्या आहेत त्या आपण विभागाकडे करतो, तर त्यांचा पाठपुरावा जरूर करा. तुम्हाला न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे, त्याच्यासाठी आम्ही बांधील आहोत, कटिबद्ध आहोत. हा पाठपुरावा करत असताना जर भरोसा सेलकडून झाला नाही, विधी सेवा प्राधिकरणाकडून झाला नाही, पोलीस विभागाकडून झाला नाही, कौटुंबिक न्यायालय संरक्षण कायद्याच्या माध्यमातून कोर्टातून झाला नाही, तर आयोग तुमच्या पाठीशी आहे. मी पहिल्यांदाच तुमच्याकडे आले, पहिल्यांदाच जनसुनावणी घ्यायला मी तुमच्याकडे आलेले आहे. मला असं वाटत नाही आमच्याकडे ज्या तक्रारी येतात त्याच्यामध्ये आम्ही त्या तक्रारी ह्या संबंधित आयोगाची कार्यकक्षा ही ठरलेली आहे. म्हणून मी सुरुवातीला आणि परत परत सांगते, कोणती तक्रार देताना तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला द्यावी, स्थानिक पोलीस स्टेशन नंतर ती भरोसा सेलकडे जाती, कौटुंबिक संरक्षण न्यायालयात जाती आणि या सगळ्यांनी कोणतीही भूमिका पार पाडली नाही, तुम्हाला न्याय दिला नाही, दाद दिला नाही, तर तुम्ही आयोगाकडे तक्रार करू शकता. आणि या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना ज्या तक्रारी आमच्याकडे येतात त्या तक्रारी आम्ही हा विधी सेवा प्राधिकरण असेल, समुपदेशन केंद्र असेल, या सगळ्यांकडे आम्ही त्या पाठवत असतो. आणि मी वारंवार तुम्हाला हे सांगेल, कुटुंब हा समाजाचा पाया आहे. कोणतीही तक्रार कुटुंबाच्या संदर्भातली आली तर एकदम शेवटची आणि टोकाची भूमिका घेता येत नाही. 3 वेळा काउन्सिलिंग होणं, मग अगदी घटस्फोटाच्या केसमध्ये जरी तुम्ही कोर्टात गेला तरी तुमचं काउन्सिलिंग हे कंपल्सरी व्हावंच लागतं. त्यावेळेस सुद्धा कुटुंबाचं काउन्सिलिंग करून नंतर त्या संबंधित व्यक्तींना परत एकदा विचारलं जातं की अजूनही तुम्हाला तुमच्या निर्णयावरती ठाम आहात का, आजही तुम्हाला घटस्फोट घ्यायचा आहे का? कारण की शेवटी न्याय प्रक्रिया जी आहे ती कुटुंब एकत्र करण्यावरती भर देत असते. कोणतंही कुटुंब तोडणं हे काम नाही, जोडणं हे काम आहे. त्याच्यामुळे सातत्याने ते काउन्सिलिंग करणं, कदाचित पहिल्या काउन्सिलिंग मध्ये नसेल, दुसऱ्या काउन्सिलिंग मध्ये नसेल, पण कधी कधी तिसऱ्या काउन्सिलिंग मध्ये गैरसमज दूर होतात आणि कुटुंब एकत्र येतात. अशा जवळजवळ 90% केसेस आमच्याकडे की आम्ही कुटुंबाच्या माध्यमातून, संवादाच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. मला आजही खात्री आहे, जिथे जिथे आम्ही या जनसुनावणीला जातो तिथे तिथे आमच्याकडे ह्या केसेस सॉल्व्ह झालेला आमच्या संबंधित विभागाकडून जेव्हा येतात तेव्हा आम्ही त्यांचा सन्मान करत असतो, सत्कार करत असतो, यासाठी की हे उदाहरण आदर्श इतर नाही. आपल्या माहितीसाठी सांगते, माझ्या अगोदरच्या जेवढ्या आयोगाच्या अध्यक्ष होत्या, आपण माहिती घ्यावी, त्या सगळ्या राजकीय पदावर असतानाच आयोगावरती होत्या. आपल्या प्रश्नामध्येच माझं उत्तर आहे की तोपर्यंत एवढ्या तक्रारी येत नव्हत्या किंवा एवढ्या प्रमाणात तो कन्व्हिक्शन रेट असतो की त्या व्यक्तीला विश्वास वाटतो की मी तक्रार दिली तर आता नाही मिळेल. त्याच्यामुळे आता तक्रारदार महिलांची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढे येऊन मांडतात, ही आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. कारण की पूर्वी अन्याय सहन केला जात होता, आता त्या मांडण्याकडे एक कल आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं मला त्यांचं मनापासून कौतुक वाटतं की आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.